नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण महादेवाची घरच्या घरी पूजा कशी करायची ते बघणार आहोत. आता मी इथं महादेवाची पिंड स्नान घालण्यासाठी एक ताट घेत घेणार आहे आणि ती घरच्या घरी पूजा कशी करणार आहे ती तुम्हाला दाखवणार आहे. आता ताट घेऊन झालेलं आहे. अरे अरे नंदी, तुझं बसणं पाण्यामंदी, जाणं कैलासाला, सांगा सदाशिवाला, मी आलती शेवाला. आता दूध टाकायचं आणि दूध घालून झालं का परत पाणी घालायचं. आता पाणी घालून झालं तर ही झाली नंदीची पूजा. तर आपण महादेवाची पूजा करू. अरे अरे नंदी, हां, नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. अरे अरे महादेवा, तुमची करते सेवा. सेवा कशाची? तिळा तांदळाची सेवा माझी भोळीची. आता दूध घालून अभिषेक झालेला आहे. आता थोडंसं चांगलं पाणी टाकायचं. आता हे चांगलं पाणी घालून झालं, नंतर आपल्याला थोडंसं हे करायचं, तीर्थ पण घ्यायचं आहे. आता चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे महादेवाला. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. आता आपल्याला हे तीर्थ धरायचं आहे आणि त्यावर रुद्राक्ष ठेवूया आपण. आणि रुद्राक्ष ठेवल्यानंतर आपल्याला ते तीर्थ सगळ्यांना घेता येतं, त्याच्यासाठी आपण हे तीर्थ धरायचं. नमः शिवाय म्हणा तुम्ही, श्री शिवाय नमः शिवाय म्हणा तरी चालतं आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 श्री शिवाय नमस्तुभ्यं. आता हे तीर्थ झालं. हे तूप लावायचं आहे पहिलं पिंडीला. आणि आता मी हे लाल चंदन घेतलेलं आहे, तर आता हे लाल चंदन लावलेलं आहे. आता गणपतीची पूजा करायची, कार्तिकची, अशोक सुंदरीची आणि पार्वतीची. आता थोडंसं पिवळं चंदन लावायचं महादेवाच्या पिंडीवर. शिवलिंगाला पिवळं चंदन लावलेलं आहे. आता गणपती आणि कार्तिक याची पूजा करून घेऊ. नंतर अशोक सुंदरीची करायची. आता अशोक सुंदरीची झाली तर पार्वतीची पण झालेली. आता एक कापूर आपल्याला अत्तर म्हणून वापरायचं आहे. आता थोडंसं कापूर आपण तीळभर चूर करणार आहे आणि ते अत्तर म्हणून पिंडीवर आणि नंदीवर थोडंसं वापरणार आहे. आता फुल व्हायचं पिवळं. तुमच्याकडं अजून फुलं असली तुम्ही ठेवू शकता. आता ही पूजा मी घरच्या घरी केलेली आहे आणि काळे तीळ वाहिले, तांदूळ वाहिले. काळे तीळ व्हायलाच पाहिजे सोमवारच्याला. मी काळे तीळ घेतलेले आणि अकरा तांदूळ घेतलेले. तर आपण हे श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम असं म्हणून आपण हे सर्व तांदूळ अर्पण करायचे. तर हे तांदूळ अर्पण झाल्यानंतर आपल्याला कुठला नैवेद्य दाखवायचा असेल, दूध, पंचामृत, साखर, खडीसाखर, तर असा नैवेद्य दाखवून घ्यायचा घरच्या घरी. आणि आपण कापूर लावून काळे तीळ टाकायची, तुपाची वात लावायची आणि त्यामध्ये गंध लावायचा थोडासा दिव्याला आणि आरती करून घ्यायची. महादेवाची आरती येत असेल महादेवाची आरती करायची, पण अशीच पूजा करायची. सांगण्याचं असं आहे की तुमच्या घराच्या आसपास जरा मंदिर नसेल तर तुम्ही घरच्या घरी अशी पूजा करा.